परभणीतील घटनेप्रकरणी अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या वतीने आत्मभान आंदोलन करत तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या.
आत्मभान आंदोलनाअंतर्गत अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना आक्रमक झाली असून शहीद सोमनाथ सूर्यवंशी याची प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक आंदोलनात शेकडो भीमसैनिक सहभागी झाले. दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन करत आत्मभान मूक आंदोलनाला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली.
त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने हे एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. संविधानाचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
परभी परभणी शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्जमध्ये पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे प- गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हलहल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला, आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे. महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं.
दरम्यान परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या विरोधात शांततेनं आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. या प्रकरणाचा सोलापूरमधील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या वतीनं अमानुष कृत्याविरोधात आत्मभान आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद गेट समोर हा मोर्चा आल्यानंतर शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला आदरांजली व्यक्त करण्यात आली. दरम्यान पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी, पोलीस निरीक्षक तसंच पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत, सीसीटीव्ही फुटेज तपासावं या आणि इतर मागण्यांकरता संविधानिक मार्गानं आंदोलन केलं. या आंदोलनात अतिश बनसोडे, सत्यजित वाघमोडे, अनुराग सुतकर, चंद्रकांत सुरवसे, महेश जाधव, राहुल शिंदे यांच्यासह शेकडो संविधानवादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.